तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
क्रांतिअग्रणी व्याख्यानमाला आदर्शवत आप्पासाहेब खोत. कुंडल येथे क्रांतिअग्रणी व्याख्यानमाला. ग्रामीण भागात व्याख्यानमाला आणि वाचनालयाची नितांत गरज आहे, तरच पुढची पिढी चारित्र्य संपन्न होईल. यासाठी दोन तपापासून चालवलेली क्रांतिअग्रणी व्याख्यानमाला ही आदर्शवत आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ कथाकथनकार आप्पासाहेब खोत यांनी केलं. क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त क्रांतिअग्रणी दोन हजार चोवीसच्या व्याख्यानमालेत दुसरे पुष्प गुंफताना ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. यावेळी आमदार अरुण लाड, उद्योजक उदय लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, दिलीप लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड प्रमुख उपस्थित होते. खोत म्हणाले, नवीन पिढीला स्वातंत्र्यासाठी लढलेल्या हुतात्म्यांचा विसर पडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. घराचं घरपण जपायचं असेल तर वाचनाची गरज आहे. यासाठी वाचन संस्कृती वाढवली तर सुदृढ पिढी घडेल. बहुजन समाजाचा माणूस जेव्हा एखाद्या खुर्चीवर बसतो तेव्हा तोही विसरून जातो की आपण ज्या परिस्थितीतून आलोय त्या परिस्थितीचं भान ठेवून सामान्यांना सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे. खोत यांनी हसवताना छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटकेचा प्रसंग आणि त्यातील जिजाऊंचे संभाषण इतक्या प्रभावीपणे मांडले की प्रेक्षक स्तब्ध होऊन तल्लीन झाले होते. खोत यांनी गॅदरिंगचा पाहुणा आणि महापूर या कथेवर प्रेक्षकांना खळखळून हसवलं आणि विचार करायला भागही पाडले. त्यांनी त्यांच्या कथातून समाजातील काही पैलू मांडले. या व्याख्यानमालेस सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड, भाई संपतराव पवार, कॉम्रेड सुभाष पाटील, महात्मा गांधी तंटामुक्तीचे अध्यक्ष अरुण पवार, कुंडल विकास सोसायटीचे माजी अध्यक्ष दिनकर लाड, क्रांती कारखान्याचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, प्राध्यापक प्रताप लाड, मुकुंद जोशी, मुख्याध्यापक सी वाय जाधव, रणजित लाड, विक्रांत लाड, वसंत लाड, कथाकथनकार जयवंत आवटे यांच्यासह कुंडल ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, क्रांती कारखान्याचे सर्व संचालक, विविध संस्थेचे पदाधिकारी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या मुलीला सांगत असते, आमच्या घरी मामा आलेत मामा, आणि येताना बिस्किटचा पुडा आणतात. नाती जपली पाहिजेत मित्र. मानलं तर नातं नाही सर, मापच रीत. हे समाज घेऊन बाळगणाऱ्या एवढ्या मोठ्या क्रांतिकारकानं जे उभा केलेलं आहे ते समाजाच्या तळागाळापर्यंत गेलं पाहिजे. घरा.